Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
टेकडा ताल्ला व जाफराबाद परिसरातील समस्यांकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, रवि बारसागंडी यांनी दिले आत्राम बाबांना निवेदन. अहेरी विधानसभा क्षेत्रातील टेकडा ताल्ला आणि जाफराबाद परिसरातील नागरिक सध्या मूलभूत सुविधांपासून वंचित असून येथील प्रलंबित समस्यांकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. या पार्श्वभूमीवर ऑल इंडिया युथ फेडरेशनचे तालुका अध्यक्ष कॉम्रेड रवि बारस बारसांगडे यांच्या नेतृत्वात माजी राज्यमंत्री तथा आमदार माननीय श्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. रस्त्याची दुरावस्था, आरोग्य सुविधेचा प्रश्न ऐरणीवर. निवेदनात नमूद केल्यानुसार टेकडा ताल्ला आणि जाफराबाद परिसरातील मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून पावसाळ्यात हा मार्ग चिखलमय होतो. तसेच स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात औषधांचा तुटवडा आणि अपुऱ्या सुविधांमुळे रुग्णांना उपचारासाठी पायपीट करावी लागत आहे. शेतकरी आणि विद्यार्थी वीज पुरवठ्यामुळे त्रस्त. परिसरातील वीज पुरवठा अनियमित असल्याने शेतकामात अडथळे येत आहेत, तर वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही परिणाम होत आहे. काही वस्त्यांमध्ये शुद्ध पिण्याच्या पाण्याची टंचाई असून उन्हाळ्यात ही समस्या अधिक भीषण रूप धारण करते, असेही निवेदनात म्हटले आहे. तरुणांच्या हाताला काम द्या आणि शाळा सुधारा. स्थानिक जिल्हा परिषद शाळांच्या इमारतीची तातडीने दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच वाढती बेरोजगारी लक्षात घेता स्थानिक युवकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याची विनंती रवि बारसागडे यांनी केली आहे. यावेळी बोलताना रवि बारसागडे म्हणाले की, आमदार महोदयांनी या समस्यांची गांभीर्याने दखल घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ कार्यवाहीचे आदेश द्यावेत. नागरिकांना मूलभूत हक्क मिळवून देण्यासाठी आमचा लढा सुरूच राहील. या प्रसंगी टेकडा ताल्ला, जाफराबाद परिसरातील नागरिक आणि ऑल इंडिया युथ फेडरेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, आनंद आशा, सिरोंचा, gadchiroli.